नोटबंदी होने के अगर नहीं हुआ तो मुझे शिक्षा दे दो, शासन करो. पण नंतर नाही आले परत का. चौराहे पे बुलाने के लिए भी कोई गया नहीं, चौराहे पे आए. टाव फोडला आम्ही, सभागृहात चर्चा व्हायला पाहिजे, नाही केली. सगळं जग शांत झाल्यानंतर पंतप्रधान सभागृहात आले आणि कुंभमेळ्याची ढोल बजवून निघून गेले. अरे, आणि मग विरोधी पक्ष नेता उभा त्याला बोलूही दिलं नाही. The statement made by the prime minister cannot be question. अरे, डिबेट करा ना, नाही चर्चा करू दिली. लोकशाहीचं भवितव्य काय? जीएसटी ला विरोध कोणी केला होता? 2014 पूर्वी जीएसटी ला कोणी विरोध केला? Was the staunch opponent of the GST, strongest opponent of the GST. कोण होतं? माननीय पंतप्रधान आताचे. जीएसटी ला विरोध होता, आधार होता. रुपया गडगडला तेव्हा मनमोहन सिंगांना काय किती वाईट भाषेत ते बोलले ते बघा, आठवतो तुम्हाला? माणसं विसरतात. 1500 में बिक गया. नाशिकमध्ये एका राठी नावाच्या जजला घरी पाठवून दिलं ताबडतोब. ऑन बोर्ड ते बसले होते बरं न्यायालयात, वरून निरोप आला, ताबडतोब जागेवर उठा. प्रश्न व्यवस्था. माननीय चंद्रचूड साहेब, काय आम्हाला आशा वाटलेली बापरे. आणि तुम्हाला साधं अगदी बाळबोध भाषेत सांग, काय आर्टिकल 10 आहे, कोणाचा राग नाहीये. राजकारणात ते घडत जातं, घडू नये खरं तर, पण ते घडतात, वाईट आहे ते सगळं. 1992-93 ला छगन भुजबळ ते 20 एक आमदार गेले. माननीय राजीव गांधीजी पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी असं म्हटलं की हे आयाराम गयाराम बहुत हो रहा है, इसको रोकना चाहिए. आणि म्हणून मी पण बिल दिलंय, अमेंडमेंट बरं का, हा प्रायव्हेट मेंबर बिल दिलंय मी हे आयाराम गयारामच्या विरोधात. पण आता एक बिल लागलं युपीडीएच्या वर, त्या ईडीचा कसा गैरवापर करतात त्याच्यावर पण मी. आता या संदर्भात तुम्ही जेव्हा कायदा करता त्या कायद्यामधनं तुम्हाला लोकांना त्रास द्यायचा आहे की लोकांना न्याय द्यायचा आहे? मी फेवर करणार, न्यायाची प्रक्रिया आहे ती. कायदा करताना विचारत नाही तुम्ही कोणाला, आमच्या मनातील तो कायदा. मग न्यायमूर्ती चंद्रचूडांनी तेव्हा राजीव गांधींनी एकूण असं वाटतं की ठीक आहे, किती 4 जातात, 5 जातात, 2/3 लोक जातील असं कधी घडेल असं त्यांना वाटलं नाही. म्हणून त्यांनी लिहिलं 2/3 लोकांना जर पक्षांनी तर त्याला मान्यता देता येईल. म्हणजे त्यांच्या पक्षांतराला मान्यता केव्हा देता येईल, तर ते 2/3 लोकांनी बाहेर पडल्यानंतर कुठल्या तरी विलीन व्हायला हवं. आर्टिकल 10 काढा आणि वाचा. ती कायदे इथे होते, कुठे गेले त्या महिला आमच्या ऍडव्होकेट आहेत ना त्या. मग जर 2/3 लोक मुळात येत नाहीत, 15-16 लोक गेले होते, मग 2/3 आकडा नंतर गाठला गेला, शिवसेनेतून जी माणसं फुटली. आता ती 2/3 जर गेले नाही, सगळं बाळबोध आईचं भवितव्य सर्वच पक्षांनी जबाबदारीने वागलं पाहिजे. आमच्याकडनं फुटत असतील, अहो मी म्हणून सांगतो किती लोकांना माहिती नसेल, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब किती मोठ्या दिलाचे होते. हे वाघेला ना तुमच्या गुजरातचे मुख्यमंत्री, हा ते वाघ. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, संविधान कर्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि ज्यांनी आमच्या धमन्यांमध्ये संघर्ष करायला शिडीचा श्वास दिला, ध्यास दिला, हिंदुत्व रोमारोमात भिनवलं, ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो की भगवान महावीर जन्म कल्याण सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रातील काही प्रमुख वक्त्यांना त्यांनी विचारवंतांना असं म्हटलंय. मी स्वतःला वस्तू समजत नाही, पण विचार ग्रहण करणारा माणूस नक्कीच आहे. आणि गेले 2 दिवस काही वक्ते इथे येऊन गेले. महावीर जीवन पहिल्यांदा एक सांगेन, आज काय झालंय की मला अशा दिवशी तुम्ही बोलवलंय की हनुमानाचा जन्मोत्सव आहे, सगळे हनुमान बाहेर आहेत.
आणि मला सन्माननीय मोहनलालजी, सोहनलालजी भंडारी, सुभाष नाहर, सपना बामकार, सर्व संचालक मंडळ, सुनील बुरड, गौतम सुरणा नाशिकला आहे. मी सहज लक्षात घेतलं की लोकसभेचं अधिवेशन संपणार आहे आणि असलं तरी शनिवार आहे. माझ्या काय लक्षात हनुमान जन्मोत्सव काही नव्हता. मी हो म्हटलं तर काय करणार? आणि म्हणून मग शेवटी शिवसैनिक, वंदनीय शिवसेना प्रमुखांचा संस्कार, एकदा शब्द दिला की प्राण जाये पर वचन न जाये, यांच्याकडे आलो. खास करून त्या आग्रहानुसार आणि उत्सव असताना सुद्धा माझा मतदार, मी खरं तर दिल्लीहून आलोय बरं का, मुंबईहून नाही आलो, आता मी दिल्लीहून आलो. काल माझे एस्टिमेट ब्रह्मचर्य, यातलं कोण काय काय करतं ते ठरवून टाका तुम्ही आता. पण मग या सगळ्या विचारांना धरून जसं कोणी वागत नाही तसंच आमच्या संविधानाला धरून त्याची लोकशाही म्हणजे काय, तिचं भवितव्य का चिंता वाटते आम्हाला? चिंता करण्यासारखं कारण आहे का? असलंच तर त्याचं कारण काय, काय कारण आहे? तो हा विषय मला का दिला? म्हटलं लोकशाहीचा पुरस्कर्ता आहे मी. आणि ती लोकशाही जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं जानेवारी 1950, त्याच्या आदल्या दिवशी 25 जानेवारी त्यांनी एक भाषण केलं आणि त्या भाषणात ते असे म्हणाले होते, हे संविधान राबवणारी जी माणसं आहेत ती पहिल्यांदा खासदार झालो, युतीचा खासदार होतो बरं, तीनदा आलो तेव्हा दोन वेळा युतीचा म्हणून आलो गौतमजी, तिसऱ्या वेळेला मी वेगळा आलोय. ती लोकशाही. आणि त्याचं कारण असं की ह्या सगळ्यामध्ये जेव्हा आम्ही मागे येऊन पाहतो, 2014ला मी सभागृहात पाऊल ठेवलं. एक गिरणगावातला छोटा कार्यकर्ता, सुदैवाने कारण 1992 ते 2005 इतके वर्ष मी नाशिकमध्ये प्रभारी म्हणून काम करतो. आणि तेव्हा सभागृहात गेलो, मी क्षणभर उभा राहिलो आणि डावीकडे आपण सत्ता पक्ष बसतो तेव्हा तर आम्ही प्रचंड मताधिक्याने आलो, जेमतेम 44 काँग्रेसचे खासदार होते. पण मी विचार केला, इथे नेहरू बसले होते, इथे दिग्गज माणसं बसली आणि ती त्याची सुद्धा कशी ऐकत होती. अगदी लालू प्रसाद यादवांसारख्यांचं सुद्धा भाषण कान टाकू तुम्हाला जर मधु दंडवते बोलणार असेल, शरद पवार साहेब बोलणार आहेत, आणखी कोणी बोलणार आहे, तर सभागृह तुडुंब भरलेलं असायचं आणि कान टावकारून ऐकायचे. आणि पुढे जाऊन माध्यम, म्हणजे मला दुर्गा भागवतांची आजही आठवण येते, आणीबाणीच्या काळात त्या कशा उतरल्या होत्या, जगदंबेचा अवतार, त्याची भाषणं कशी, मग कोण पर्वा करतं कशाची? लोकशाहीची चिंता तेव्हा वाटत राहते सारखी. म्हणजे एक काळ असा होता की रेल्वेचा एखादा अपघात झाला आणि एखादा मृत्यू झाला तरी राजीनामा दिला रेल्वे मंत्र्याचा. आता हजारो लोक मरतायत आणि छदमीप्रमाणे आमचे मंत्री समोर चिड येत नाही, त्याचं मला आणखी आश्चर्य वाटतं. छदमीप्रमाणे ते हसत पुढे येतात, रेल्वेचे एवढे अपघात झाल्यानंतर सुद्धा काहीच वाटेन असं झालं आम्हाला. आणि मग ती नेमकी ती ज्ञान ती सत्ताधारी पक्षांनी, भारतीय जनता पार्टीने ओळखलेली आहे की तुम्ही एकदा मेस्मराईज करून टाकायचं आणि एकदा तुम्हाला गुंगीचं औषध दिलं का तुम्हाला दुसरं काही थोडं सुचत राहत. कायदे मंडळात आम्ही कायदे करताना जेव्हा मी त्यांना या सार्वजनिक उपक्रमांना ताकद द्या, सांगायचं होतं, चुकीचं आहे मागणं म्हणून सांगायचं होतं, त्यांना सांगायचं होतं. तर त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांचा अजेंडा ठरलेला आहे, तो अजेंडा तुम्हाला कळणार पण नाही, तो अजेंडा रेटला जातो. नाही आलं का पोलरायझेशन करायचं, फेल्युअर आलं का पोलरायझेशन करायचं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही असं म्हटलं, संविधानाला खतरे में है. खरं संविधान कायदे मंडळातल्या कुठला कायदा असा आहे? आता कालचा वक्फचा कायदा आहे, वक्फचा कायदा गेले सुप्रीम कोर्टात लोक. मला या अनेकांनी प्रश्न विचारला, म्हणजे आम्ही गेल्या 11 वर्षात काय करतो? म्हणजे देशाचे पहिले पंतप्रधान नेहरूंपासून अगदी वाजपेयींपर्यंत प्रत्येक पंतप्रधानांनी सार्वजनिक उपक्रम सुरू केले. बरं, इंदिरा गांधींनी खाजगी संस्था होत्या, बँका, इन्शुरन्स कंपन्या, त्यांचं सार्वजनिक क्षेत्रात रूपांतर केलं. का केलं? त्याचं कारण दोन आहेत. एक तर तळागाळात ती सगळी सिस्टीम पोचावी, कारण बँकेचा कसं आहे, खाजगी असलं का नफा एवढाच विषय असतो. खाजगी कुठलाही उद्योगधंदा असू द्या, त्याचं त्याचं पहिलं उद्दिष्ट असतं नफा आणि इथं सेवा. नफा आणि सेवा मधला फरक लक्षात. आणि नफेखोरांचं राज्य आहे, सेवेचं राज्य नाही. ती सेवा तळागाळात पोचावी, त्याच्यात पण भ्रष्टाचार झालेच की नाही असं नाही, पण म्हणून त्याचं नाही करतात. पण मूळ उद्देश काय होता की बँक गावागावात गावातील जनतेला त्याची मदत होईल आणि त्यातून एम्प्लॉयमेंट. बँकांच्या तुम्ही शाखांमध्ये जात असाल, ओस पडलेल्या शाखा आहेत, माणसं नाहीत. आधुनिक AI पर्यंत येणार आहे ना आधुनिकीकरण. या आधुनिकीकरणातनं जेव्हा संगणक आला तेव्हा पण प्रचंड आरडाओरडा झाला आणि मग या आरडाओरडा त्या वादाचं वेगळं केव्हा तरी विवरण करायला बोलवा, मग खरं काय ते सांगेन आणि व्हिडिओ क्लिपिंग करून दाखवा. तुम्ही म्हणाल ती शिक्षा म्हणजे मी असं नाही म्हणत नोटबंदी होने के हुआ तो मुझे चौराहे पे बुला के शिक्षा दे दो, शासन करो, पण नंतर नाही आले परत का. चौराहे पे बुलाने के लिए भी कोई गया नहीं ना, वो खुद चौराहे. उदाहरण दिलं रेल्वेचं, कुंभमेळा झाला ना, तुम्ही आमदार तर बोरसे साहेब पण बसलेत. अशी जर दुर्घटना झाली तर लक्षवेधी लागते किंवा अर्जंट सभागृहामध्ये चर्चा होते जोरदार. अपघात झाला, माणसं मेली, अगदी मुंबईतली बिल्डिंग कोसळली तर केवढी चर्चा झाली माणसं मेल्याबरोबर. एवढी माणसं गायब झाली, त्यांनी हजारो लोकांची नंबर अजून मिळत नाहीये तिथे कुंभमेळ्यात. टाव फोडला आम्ही, सभागृहात चर्चा व्हायला पाहिजे, नाही केली. सगळं जग शांत झाल्यानंतर पंतप्रधान आणि कुंभमेळ्याची ढोल बजवून निघून गेले. अरे आणि मग विरोधी पक्ष नेता उभा त्याला बोलूही दिलं नाही. The statement made by the prime minister cannot be, who is raising the question, debate करा ना, नाही चर्चा करू दिली. लोकशाहीचं भवितव्य काय या प्रश्नाला अनुसरून ही उदाहरण तुम्हाला मी देतो. तुम्ही कसं आहे माणसांना, म्हणजे मी जीएसटी आणण्यापूर्वी एक आठवण करून देतो बरं. अनेक लोकांना हल्ली विस्मरणी कधी कधी म्हणायचो आपण की बाबा हे वरदान आहे, जीएसटी ला 1500 में बिक गया, विसरता कसे? आणि मग माझ्यासारख्या एका लोकप्रतिनिधी सारखाच वाटत काय चाललंय काय हे सगळं. मग त्याची चर्चा होऊ दिली झाली नाही. त्यांना त्यांचं स्टेटमेंट जर मांडायचं होतं तेवढं मांडून ते निघून गेले. मी सुरुवातीला एक वाक्य बोललो होतो, त्यांनी स्वतःचा अजेंडा ठरवलाय तेवढा आणि पळून जायचं, बस. तुम्ही काही करा, आम्ही नाही ऐकणार तुमचं, आम्हाला जे करायचंय तेच करणार. हे जे चालू आहे त्याच्यामध्ये जेव्हा अशा प्रकारे कायदेमंडळ पूर्ण लोक सुप्रीम कोर्टात गेले तेव्हा सुप्रीम कोर्ट लक्ष घालत. आज आपलं सुप्रीम कोर्ट न्यायपालिका आहे का? आजच तुमच्या नाशिकमध्ये एका राठी नावाच्या जजला ताबडतोब ऑन बोर्ड ते बसले होते बरं न्यायालयात, वरून निरोप आला ताबडतोब जागेवर उठा. भ्रष्ट न्यायव्यवस्था. माननीय चंद्र, काय आम्हाला आशा वाटलेली बापरे. आणि तुम्हाला साधं अगदी बाळबोध भाषेत सांग, काय आर्टिकल 10 आहे, कोणी पक्ष सोडला याचा राग नाहीये, राजकारणात घडू नये खरं तर, पण हे घडतात, पण वाईट आहे ते सगळं. 1992-93 ला छगन भुजबळ आणि ते 20 एक आमदार गेले होते. त्याच्यानंतर माननीय राजीव गांधीजी त्यांनी असं म्हटलं की आयाराम गयाराम बहुत हो रहा है, इसको रोकना चाहिए. आणि म्हणून मी पण बिल दिलंय अमेंडमेंट, माझं बिल लागत नाही बरं का, हा प्रायव्हेट मेंबर बिल दिलंय मी. हे पण आता एक बिल लागलंय युपीडीएच्या वर, त्या ईडीचा कसा गैरवापर करतात त्याच्यावर पण मी प्रायव्हेट मेंबर बिल दिलंय. आता या संदर्भात तुम्ही जेव्हा काय